होळी जवळ आली की काही ठिकाणी रस्त्यावर नारळ, लिंबू, हळदी कुंकू आणि वेगवेगळ्या वस्तू टाकलेल्या दिसतात. काही लोक याकडे श्रद्धेने पाहतात तर काही घाबरतात, तर काही याकडे अंधश्रद्धेचा मार्ग म्हणून पाहतात. यामागे काहींचा विश्वास असतो की वाईट शक्ती दूर करण्यासाठी किंवा एखाद्यावर केलेला परिणाम उलटवण्यासाठी अशा गोष्टी केल्या जातात. पण खरी समस्या तेव्हा सुरू होते जेव्हा हे सगळं सार्वजनिक ठिकाणी, रस्त्यावर, फुटपाथवर आढळतं आणि याचा इतर लोकांना मनस्ताप होतो. रस्त्यावर पडलेले असे नारळ, लिंबू पाहिले की अनेक जण भांबावून जातात. काही लोक त्या वस्तूंना स्पर्श न करण्यासाठी मोठा वळसा घेतात. काहींची भीतीमुळे तर वाटचालच थांबते. घाईने ऑफिसला निघालेल्या एखाद्या माणसाला अचानक भीती वाटू शकते आणि याच्या आयुष्यावर याचा परिणाम होईल की नाही या गोष्टीचा तो विचारही करू शकतो. पण इथे आपण विचार केला पाहिजे की ही भीती खरी आहे का, की केवळ आपल्यावर लहानपणापासून झालेल्या संस्काराचा हा प्रभाव आहे. वास्तविक अशा गोष्टींना वैज्ञानिक आधार नाही, पण तरीही आपण सावधानगी बाळगायला हवी. रस्त्यावर चालताना जर अशा गोष्टी आडव्या आल्या तर उगाच भीती न बाळगता त्याकडे दुर्लक्ष करणे हे शहाणपणाचं लक्षण आहे. काही वेळा लोक घाबरून त्या वस्तूला लाथ मारतात किंवा बाजूला करण्याचा प्रयत्न करतात, पण हे टाळावं, कारण त्या गोष्टीमध्ये भलेही काही नसेल पण त्यामुळे अपघात होण्याची शक्यता असते. त्याऐवजी त्या बाजूने काळजीपूर्वक निघून जाणे योग्य आहे. आपण कोणत्याही अंधश्रद्धेच्या मागे जाऊ नये, पण त्याचवेळी अशा गोष्टींमुळे आपल्या मनशांतीवर परिणाम होणार नाही याची काळजी घ्यावी. सकारात्मक विचार ठेवावा, आपल्या कर्मावर विश्वास ठेवावा आणि अशा गोष्टींच्या फंद्यात न पडता आपले मार्गक्रमण ठामपणे करावे. कारण श्रद्धा आणि अंधश्रद्धा यामध्ये एक पातळी असते. श्रद्धा आपल्याला प्रेरणा देते आणि अंधश्रद्धा भीती निर्माण करते. आपण भीती नाही तर सकारात्मकतेने आपल्या आयुष्याचा एक नवा मार्ग शोधावा. न घाबरता रस्त्यावर चालावे व आपले विचारही सकारात्मक ठेवावे. धन्यवाद. माहिती आवडल्यास फॉलो, लाईक, शेअर करा आणि अशाच माहितीसाठी पाहत रहा Aapla Maharashtra Digital.